किडनॅप करून येणार.
हे बघा मित्रांनो, म्हशीला किती ताकद आहे.
नाव सांगा, नाव सांगायची किंमत सांगायची 50,000 सांगा.
काय नाव दादा आपलं?
ढवळू ठोंबरे.
ठोंबरे. किती म्हशी आणल्यात?
दोन.
दोन. कोणत्या जातीचे?
मावरे.
मावरत. काय किंमत सांगितली?
50-50 हजार.
50-50 हजार. बाजारात आतापर्यंत काही मागणी?
80 पर्यंत चालू आहे जोडी.
80 पर्यंत मागतात. आपला मोबाईल नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करतो तुम्हाला.
9356.
9356.
3013.
3013.
27.
27. चल तर मित्रांनो, म्हशी पण तुम्हाला यांच्याकडे चांगल्या किमतीमध्ये भेटून जातील. यांना कॉन्टॅक्ट करा, नक्कीच तुम्हाला चांगल्या दुधाच्या म्हशी भेटून जातील. चल दादा. आता अजून एक आपल्याला घोटी बैल बाजारात मोठ्या मापाचे बैल जोडी मित्रांनो. एक बैल आहे त्या बघा. शेतकऱ्याशी विचारू आपण काय किंमत सांगितली. कुठली बैल आहे दादा?
माणिकाम.
हा, माणिकाम. काय दाती आहेत?
हा, आता जाती झाले ते.
काय दाती बैल आहेत? दाती झाले ना. काय कामाला झालं?
सगळेच.
सगळेच. काय किंमत सांगितली त्यांची?
सांगता 90,000. 90,000.
90,000. बाजारात काही मागणी मागतात का?
हा,
काही बाजारात काही मागणी झाली आतापर्यंत?
मागतच पण मग
जमत नाही अजून व्यवहारात. कितीपर्यंत द्यायची तरी काय अपेक्षा आपली?
80-85.
80-85. चला, आपला मोबाईल नंबर, नाव सांगा.
मारुती वसंत चव्हाण, राहणार माणिकाम, पोस्ट मुंडेगाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
मारुती चव्हाण, माणिकाम, हा, मोबाईल नंबर आपला?
7887 60 61 70.
7887 60 61 70. चला मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाची बैल आपल्याला कामाला चालू भेटून जातील. दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत तुम्हाला बसल्यावर होऊन जाईल. चल दादा. त्या मापाचा खिल्लार बैल आहे मित्रांनो. बैलाची एकदम.
रथाची क्लिप टाकू का? रथाची क्लिप देऊ का?
चला, शेतकऱ्याला विचारू आपण काय किंमत. कुठला बैल आहे हा?
अकोला.
अकोला. काय गाव?
सुगाव खुर्द.
सुगाव खुर्द.
किती दाती पहिले?
6 दात.
6 दाती. कामाला सगळं एकच आहे का त्याचा जोडीचा?
सगळ्या. जोड विकला त्याचा.
विकला का? काय किंमत आहे त्याची?
त्याची किंमत मी सांगतो 65,000.
65,000. आतापर्यंत त्याची काही मागणी बाजारात?
मागणी 45 पर्यंत गेली.
45 पर्यंत गेले. काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा 55-56च्या आसपास द्यायचं.
तर आपलं नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा बाबा.
गणपत दामोदर वैद्य.
वैद्य.
मोबाईल नंबर 9763077451.
चालेल. चला मित्रांनो, चांगला मोठ्या मापाचा बैल आहे, कामाला चालू असा बैल आहे. नक्कीच योग्य रथाला वारी सुद्धा केलेली आहे त्र्यंबकची.
त्र्यंबकची वारी सुद्धा करून आला रथाला.
योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाईल. बघा, बाजारात अजून एक डांगी मधली बैलजोडी मित्रांनो. कुठली वासरं शेठ?
वाढवली वाढवली.
वाढवली. काय नाव आपलं?
पोपट पांडुरंग महाले.
महाले. काय एकच जोड आणली?
जोड आहे ना.
जोड आहे. काय किंमत सांगितली त्यांची?
30,000 रुपये.
30,000. दाती काय?
आदत.
अर्धे देत ना? कामाला चालू केले?
नाही अजून.
नाही अजून ना. काय बाजारात आल्यापासून काही मागणी
मागणी अजून काय झाली नाही भाऊ.
झाली? चालेल चालेल. काय आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
99222 00244.
99222 00244.
पोपट पांडुरंग महाले, वाडोली.
वाढवली. कस काय गोटीचा बाजार आहे आजचा?
चांगला बाजार दिसतोय.
चांगला बाजार दिसतो ना.
हा,
तर चला
आदेश.
अशी डांगी आपली कोणाला पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही चालू केले तर नक्की तुम्हाला कामाला चालू दिले.
ती क्लिप मला पाठवा ना नंबरला.
नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जाते. कुठला बैल आहे दादा? टाकेचा. काय दाती?
पुराय.
पुरा आहे ना? काय किंमत आहे त्याची? कामाला झाले? सगळ्या कामाला झाले. काय बाजारात काही मागणी कितीपर्यंत मागतात? 45. चला मित्र, चांगला असा बैल आहे, सगळ्या कामाला चालू आहे. दादा तुझा मोबाईल नंबर सांग ना.
9356 46 21 34.
9356 ना 46 21 34. चला मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाचा बैल आहे, दाती झालेला आहे, योग्य सगळ्या कामाला तुम्हाला चालू बैल भेटून जाईल मित्रांनो. चला बाबा. इथं कुठलं बैल आहे? टाक्याचा. काय दाती?
आता ते
आदत आहे. कामाला चालू केलाय का नाही?
नाही ना.
काय ना आपलं?
गुरुनाथ.
काय किंमत सांगितली त्याची?
18,000.
18,000 रुपये. काय अपेक्षा आपली?
15.
चला, आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा आपला.
7972 3514.
7972 351482. चला मित्रांनो, चांगलं वासरू योग्य किमतीत तुम्हाला भेटेल. दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली चांगली वासरं त्यांच्याकडे भेटतात. चल दादा. काय नाव आपलं?
विलास मुतोड.
विलास मुतोडक. काय किंमत सांगितली बैलांची?
80,000.
काय दातीत झालेत ना? कामाला सगळ्याला आपण.
सगळ्यांना.
तर मोबाईल नंबर सांगा आपला. चला मग, चांगली मोठ्या मापाची बैल आहेत. शेड जागेवर नाही. तुम्हाला जर बैल पाहिजे असतील तर चांगली डांगी जनावर तुम्हाला भेटतील तर दावणीला वासरे इथं पाहायला भेटतात. मोठ्या मापाचे असे खिल्लार बैल जोड येतात आपले. बैल दाखवतो तुम्हाला, मग शेतकऱ्याशी आपण चर्चा करू.
होय. अरे हा, नाही थांबा. जत्रा चालेल गोट घरी आहे. पण आमचं काहीतरी करून जाईल. एक एक वाला नेऊ नका जाऊ तू इकडे.
कुठलं बैल आहे दादा? मोरंबीचे. काय दाती बैल? दाती झालेत ना? काय कामाला चालू?
सगळे.
सगळ्या कामाला चालू. काय किंमत सांगितली त्यांची? 1.5 लाख रुपये सांगितले. काही आतापर्यंत काही मागणी झाली त्यांची? 95 पर्यंत मागणी झाली. म्हणजे बघा, चांगली मोठ्या मापाची बैल आहेत मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगितली त्यांची. तर मग आपली काय अपेक्षा बुवा?
होईल ना बस.
होईल, कमी जास्त होईल. चला, आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
रवींद्र उत्तम मते.
मते.
73 572 307.
73572300. चला मित्रांनो, चांगल्या मोठ्या मापाचे खिल्लार वस्त्र तिथं खिल्लार बैलच म्हणजे दात झालेले. नक्की तुम्हाला योग्य किमतीमध्ये भेटून जातील. दादांना कॉन्टॅक्ट करा. चला दादा. बैलांना गिराईक आलेले आहे मित्रांनो. बघा, दात बघून राहिले बैलाचे. 2 मिनिटं.
काय आवडली का बैल?
हा, बैल आवडलेत, पण आता मालक जागेवर नाही ना.
मालक काय बोलतो?
मालक लय सांगतो ना, 1.5 लाख रुपये.
तुम्ही कितीपर्यंत मागणी केली?
80ला.
80 पर्यंत मागणी केली. चला, होईल कमी जास्त. काय अपेक्षा आहे दादा?
हो, द्यायची का?
द्यायलाच आणले त्यांनी, तुम्ही योग्य वेळ मागितले ते देऊन टाकलं असं.
पैसे वाढवून.
मग ते द्यायलाच आले तर पैसे मग
जागेवर घरीच जागेवर
ते दादा परत आहे.
बघा बस शब्द
चला मित्रांनो, बैलांचा व्यवहार झाला. घरी त्यांच्या घरी 95ला मागितलं असं त्यांचं म्हणणं आहे. चांगली मोठ्या मापाचे बैल, गिऱ्हाईकाला पसंत आहे बैल. तर बघूयात त्यांचा काय व्यवहार होतो. मोठा मापाचा बैल आहे मित्रांनो. काय दाती बैल आहे बाबा?
बाबा बैल सांगा ते.
काय दाती? काय नाव आपलं?
विलास नामदेव भालेराव.
कुठले आपण?
बाबावंडी.
बाबा.
हो.
काय कामाला चालू?
गावाला सरळ चालू आहे.
सर्व चालू आहे. काय किंमत सांगितली त्याची?
35,000.
35,000. काय मागणी आतापर्यंत?
झाली 27.
27 पर्यंत. तुमच्याकडे अशी बैल भेटतात का?
हो, आहे ना बैल.
बैल आहेत भरपूर. तर चला, तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे कोणाला.
80 87 60 79 71.
80 87 60 79 71. तर चला मित्रांनो, बाबांना कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कामायोग्य बैल तुम्हाला बाबाकडे भेटून जातील. सर्व कामाचा चालू एकदम
बाईला सरळ चालू, कोणत्या कामाला घाला.
गरीब बैल आहे ना, एकदम गरीब बैल भेटेल मित्रांनो.
गरीब बाईला सरळ
चला बाबा. कुठली बैल आहे दादा? उंबर कोणती? काय ना आपलं? काय दाती बैल? 6 दाती, 4 दाती. जोडत आहे ना? काय किंमत सांगितली जोडीची? 1 लाख. आतापर्यंत बाजारात काही मागणी झाली याची? कितीपर्यंत मागतात? 90. तर चांगल्या मोठ्या मापाचे कामाला चालू आहेत? सगळ्या कामाला चालू बैल जोडी मित्रांनो. तर काय अपेक्षा आपली? काय बसल्यावर होईल कमी जास्त?
कमी जास्त होईल.
चला, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग, कोणाला आवडले तर कॉन्टॅक्ट करतील.
8408 8795.
8408 808795.
8795.
चला मित्रांनो, मोठ्या मापाची चांगली अशी बैले, सर्व कामाला जो बैल आहेत मित्रांनो. नक्कीच 4 दाती आणि 6 दाती आहेत मित्रांनो. दादांना कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत तुम्हाला भेटून जातील.
अरे दे कोणा आता एवढ्या माणसं बुडायला का त्यांना दलाली द्यायची का येड्या? धर. मग धर, दे. धर, मोकळ्या मनाने दे, जाऊ दे, चल. दे.
किती दादी बैल?
6 6 दात पाहून घ्या, दाखवू का?
असं दाखव ना. कुठली बैल? धारवड.
हो.
सहा सहा दादी. कोणत्या कोणत्या कामाला झालं?
गाडीला जरा आवताला जरा. आता आमच्याकडे कामच काय दुसरं.
सगळ्या कामाला झालं. काय किंमत सांगितली त्यांची?
हा, 75 सांगतो.
काय किंमत सांगितली? काय बाजारात कितीला मागायचं?
हा, मागत 55 ला मागितले ते एवढ्या.
कितीपर्यंत मागणी होते? 75 पर्यंत. 75 तुमची अपेक्षा.
हा, होईल काय तरी बा.
हा, काय नाव आपलं?
पांडुरंग नारळ.
मोबाईल नंबर आपला?
फोन नाही ना आणला हो.
9309
नाही आणला.
हा ना.
9309 133895.
9309 133895. हे बघा मित्रांनो, बाजारात एकदम चालू आपल्याला अवताला चालू, सगळ्या कामाला चालू अशी बैल जोडी आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा. चांगली बैल तुम्हाला भेटतील. चला फिरव रे.
आणि हो, त्यांचं इकडे तुम्ही त्यांचं पळाले ते घ्या तुम्ही, उभं राहा तुम्ही. आणि साहेब तिकडे. हा, फिरवा इकडे असं. हा, राहा मागं तुम्ही.
किती आणले आज? दोनच आणलेत का? काय नाव आपलं?
प्रमोद नारायण लंगडे.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगायला 45.
45. काय बाजारात काय मागणी होती?
मागितले 30 31.
30-31 पर्यंत. काय अपेक्षा आपली?
आपली अपेक्षा आहे 40.
40. चला आपला नाव आणि नंबर सांगा.
प्रमोद लंगडे, मोबाईल नंबर 8999218902.
तर चला मित्रांनो, एकदम करंट मधली वासरत आपले खिल्लार मधले. कोणाला पाहिजे असेल तर नक्की भाऊला कॉन्टॅक्ट करा. चांगली वासरं तुम्हाला भेटत आहे.
चांगलं आम्हाला हे.
ये मोकळे भाजीपाला.
बोला ना,
बोला.
काय किंमत सांगितली?
असेल तर मग फोटो काढ, काही काढ,
नाही आहे बरोबर आहे, पण नाही ना काय
नोट काढा, यावर करू तुम्ही.
आज खरे ना सोरडे.
असं नाही चालत.
हा नाही.
बाबाची पहिली कॉफी गिरी बाबाची नको.
काय जोडी काय एकाची?
बाबा आपण
कोणता हा त्या साईडचा?
ये डावळा
काय किंमत सांगितली त्याची?
35,000.
35.
काला काढीत आहे
काय म्हणता बाबा?
बाबा मागतोय 25-26 ला.
काय रे? काला.
नाही ना, बरोबर आहे, ये टोपला तर जात ना.
25-26 ला. या काळ्याची किती जाते?
हा आदत आहे,
आदत आहे. ते चालू आहे का?
चालू आहे अवताला बिरक्याला गाडी.
याची काय सांगितली?
त्याची सांगायला 40.
40 आहे का?
होईल कमी जास्ती काही.
चला आपला नाव नंबर सांगा,
जालिंदर लंगडे, 8767063119.
मोबाईल.
वाढ होईल, वाढ
हे बघा, आदत मधला मोठा
लय मारू नको बाबा, लय नको मारू. तुझ्या मी मारू.
आणि बाजूचा जो बैल आहे त्याचे 35,000 सांगितलेले. दोन्ही बैल चालू आहेत. कोणाला पाहिजे असेल तर दादांना कॉन्टॅक्ट करा, चांगले बैल आपल्याला भेटतील. आलो आलो 2 मिनिटं. किती जोड्या आणले सेट?
आहे 2-3 जोड आणले.
2-3 जोड्या. हे आपलेच आहे का?
हा.
डांगी वासरू एकदम बारीक. काय सांगितली या जोडीची?
काय 55 सांगेल.
55 सांगितले.
हा.
काय बाजारात काय मागणी होते का?
माल कमीच आहे आज.
नाही, मागणी काही होती का म्हटलं आता?
नाही अजून काय माग गिऱ्हाईक नाही.
नाही अजून काही नाही. काय आपली काय अपेक्षा?
50 ला.
50. चला आपलं नाव नंबर सांगा.
या 99 22 17 53 81.
99 22 17 53 81. हे वासरू आपल्या का?
हा, तो नाही बारका नाही आपले आपले हे केले.
हे वासराचे काय सांग? बारका नाही का? हे येतात का इकडचे?
हा, त्यांचे
त्यांचे आहेत का? चला मित्रांनो, चांगली <coughs> चालू आहेत का?
ठरेल टांगे.
दरेल आहे फक्त टांग्याला. चला कोणाला पाहिजे असेल तर आपल्या शेटशी कॉन्टॅक्ट करा, नक्की तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये योग्य किमतीमध्ये भेटतील मित्रांनो. चला पकड करा पुढं. काय किंमत सांगितली बाबा?
त्याचे सांगितले 25,000.
किती जाती?
4,000.
4 जाती. चालू आहे का?
चालू आहे. होईन कमी.
मग बाजारात काय मागणी?
बाजारात मागा त्या 15-16.
15-16. काय अपेक्षा आपली?
आमच्या विषय 20.
20. चला आपलं नाव सांगा बाबा.
नजीर शेख नजीर.
शेख नजीर. तुमच्याकडे अशी वासरं भेटतात चालू जनावर?
हा हा, चालू चालू.
नंबर आपला?
98.
98.
81.
81.
84.
84.
20.
20.
74.
74. चला मित्रांनो, चार दाती. हे बघा, बाजारात अजून एक आपल्याला खिल्लार मधली चांगली बैल जोडी इथे आहे, एकदम चालू कामाची, बघू शकता तुम्ही. शेट, काय आणलं आज?
एक गोरे आणले.
हे गोरे आणले. काय किती जातीत?
हे दोन दाती, चार दाती.
कामाला?
कामाला चालू आहे.
चालू आहे ना? काय किंमत सांगितली त्यांची?
किंमत 45.
45. बाजारात काय मागणी?
बाजार माझ 35 ला.
35 पर्यंत. काय बसल्यावर होईल काही कमी जास्त?
हा, कमी जास्त करू.
चला, आपलं नाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मुस्ताक आहे.
मुस्ताक.
हा, नंबर आहे 9767.
9767.
30.
20.
30.
30.
5672.
5672. तुमच्याकडे कोणते कोणते बैल भेटतात?
खिल्लारीच भेटत आमच्या.
सगळे कामाला चालू, शर्यतीला चालू, सगळे भेटतात?
चालू भेटत, आदत मध्ये बी येते आमची पैसे.
चालेल चालेल. चला मित्रांनो, तुम्हाला जर बैल जोडी पाहिजे असतील कामाला चालू, शर्यतीसाठी खिल्लार मधले, तर नक्कीच मुस्ताक भाईला कॉन्टॅक्ट करा. चांगल्या किमतीत, योग्य किमतीत आपल्याला भेटून जाते. चला, खिल्लार मधली मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो, एकदम सगळ्या कामाला चालू आहे. छान अशी बैलजोडी आहे. चला.
सांगा, जाऊन सांगू द्या तुम्हाला काय
सांगू द्या त्यांना, सांगितलं तुम्हाला काय कारण ना बघा.
कुठले बाबा?
वाडीचे.
वाडीचे. काय दाती? दाती काय आहेत बैल?
6 दाती तो 4.
चार दाती.
चार सहा.
काय कामाला चालू?
समजे कामा.
समजा कामाला चालू. काय किंमत सांगितली त्यांची?
1.5 लाख सांगितले.
1.5 लाख. बाजारात काही मागतात?
नाही अजून.
नाही अजून मागितले नाही. चला, मोठे मग तुमचा मोबाईल नंबर काही, नाव माहीत, नाव सांगा ना मोबाईल नंबर.
नंबर नाही सांगता.
नाही, काय नाव आपलं?
नाव शंकर आहे, शंकर बार.
शंकर. शंकर. चला मित्रांनो, बाबांकडे मोबाईल नंबर नाही, पण घोटीच्या बैल बाजारात तिथं जवळचीच बैल ती, खूप मोठ्या मापाची बैल आहेत मित्रांनो. 1.5 लाख किंमत सांगितलेली आहे. घोटी बाजारात तुम्ही आले तर योग्य किमतीत तुम्हाला भेटून जातील. तर बऱ्यापैकी आज घोटीचा बैल बाजार भरलेला आहे आणि बरेच कामाची बैलच विकायला आलेले आहेत. चांगली प्रकारातली मित्रांनो, चांगली कामाला चालू अशी बैलजोडी आहे. दोन्ही बैल शेतकऱ्याला आपण विचारू. कुठली बैल आहे दादा?
कंबाईन.
काय दातीत?
चार दाती, एक साईड दाती.
चार दाती, एक साईड दाती. काय कामाला चालू?
सगळे नांगर.
सगळ्या कामाला चालू.
हा, गाडी.
काय किंमत सांगितली?
85.
85,000. बाजारात काय मागणी होती?
60 पर्यंत.
60 15. काय अपेक्षा आपली?
75.
75. तर चला, आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा, मग कोणाला पाहिजे असेल.
मारुती काशीनाथ सदगीर.
मारुती काशीनाथ सदगीर. Mobile number?
86051.
86051.
06264.
06264.
तर चला मित्रांनो, चांगली कामाला चालू, सगळ्या कामाला चालू रे. कोणाला पाहिजे असेल ना की भाऊला कॉन्टॅक्ट करा, योग्य किमतीत तुम्हाला भेटणार. चल दादा.